तुला सांगितलं ना गं आई, मला कांबळे आडनावाच्या मुलाशी लग्न करायचं नाही आहे. ते जर आडनाव बदलायला तयार बदलायला तयार असतील ना तरच मी लग्न करेन. आमच्या शेजारची ऋतुदीदीचा हा सकाळ सकाळ चाललेला दंगा. तिला पाहायला आलेल्या मुलाला चांगला जॉब होता, स्वतःचं घर होतं, आईवडील चांगले सुशिक्षित होते. ऋतुदीदीच्या घरच्यांना मुलगा पसंत होता, मुलाकडच्यांनाही ऋतुदीदी पसंत होती. पण ऋतुदीदी लग्नाला नकार देत होती, कारण मुलाचं आडनाव कांबळे आहे. आणि गंमत पाहा ना, ऋतुदीदीचंही आडनाव कांबळे आहे. पण या आडनावाचा ती तिरस्कार करत होती. आणि या तिरस्काराची सुरुवात झाली तिची पोस्टिंग गावात झाल्यानंतर. शहरात वाढलेल्या ऋतुदीदीला आडनावामुळे अशा काही त्रासाला सामोरे जावे लागले नव्हते. मनाने हळव्या असणाऱ्या ऋतुदीदीची पोस्टिंग मात्र गावात झाले. गावात तिला भावकीतच रूम मिळून गेली. काही कामानिमित्त दुकानात गेल्यानंतर तिथल्या दुकानात काम करणाऱ्या बाईने ती गावात नवीन दिसल्यामुळे तिची चौकशी सुरू केली. तलाठी आहे म्हटल्यावर तिला मात्र आत बोलवून चहा पाणी दिले. त्यानंतर तिचे नाव विचारले. ऋतू कांबळे म्हटल्यावर त्या बाईच्या आवाजातील नम्रपणात बदल झाला. आंबेडकरांमुळे तुमच्यातली तर सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले आहेत. कमी मार्क असले तरी तुम्हाला मोठ्या पोस्ट भेटतात, असं म्हणून तिला तिने हिनवलं. ऋतू तिला ऋतुदीदी तिला काहीच बोलू शकली नाही आणि ती तेथून निघाली. खरं तर ऋतुदीदी खूप हुशार, राज्यात कास्टमधून पहिली व जनरलमधून तिसरी आली होती. तिच्या मनात मात्र हा प्रसंग घर करून गेला. हे खरं आहे, अजूनही खेड्यापाड्यात माणसाला त्याचं राहणीमान, विचारसरणी न बघता जातीवरून जज केले जाते. एस सी एस टीमधील मुलांना चांगली नोकरी लागली, चांगल्या ठिकाणी ॲडमिशन भेटली की ते कास्टमुळेच भेटले हे गृहीत धरले जाते. लग्नानंतर तरी आपले आडनाव बदलेल, आता जसं कळतं आपण कोणत्या जातीचं आहोत तसं लगेच कळणार नाही, यावरून आपल्याला कोणीही अपमानित करणार नाही, अशी ऋतुदीदीची धारणा झाली होती. खरं सांगू, आयुष्यात अशी माणसं येतच राहणार आहेत. त्यांना तर आपण बदलू शकत नाही, पण आपण किती त्यांचं बोलणं मनाला लावून घ्यायचं हे आपल्यावर आहे. आपणच आपल्याला कायम कमी लेखलं तर त्यांच्याकडून तर तुम्ही का अपेक्षा करताय?